हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण मेथीची भाजी कशी करतात, मुलं आवडीने कशी खातील याची आपण रेसिपी पाहणार आहोत. तर आपण मुगाची डाळ आणि मेथीची भाजी मिक्स करणार आहोत. मुगाची डाळ टाकून केलं की मुलं आवडीने खातात, नुसती केलं की जरा करवट लागल्यासारखी वाटते, त्यामुळे मुलं खात नाहीत. मग मी मेथीची भाजी तोडून धुवून घेतलेली आहे आणि मुगाची डाळ पण पाण्यात टाकलेली आहे. मुगाची डाळ घरची आहे आणि मेथीची भाजी पाण्यात थोडा वेळ ठेवून मग धुवून मगच घ्यायचं. कसली पण असली तर मध्ये बारीक बारीक खडे असतात, ते धुवूनच मग पातेल्यात ते धुवलं की बुडात खडे राहतात आणि मग भाजी वरी वरची वरची भाजी घ्यायची आणि मग ती करायची. मग इकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे <clears throat> आणि त्यामध्ये गरम तेल झालं की मग त्यामध्ये मोहरी जिरे टाकायचं आहे. पहिल्यांदा मोहरी टाकायचं, मोहरी तडतडली की मग पुन्हा जिरे टाकायचे आणि मग त्यानंतर आपण कोथिंबीर एकदम साध्या पद्धतीने करणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्याच्यानंतर थोडं हलवायचं आहे. थोडं हलवलं की मग मेथीची भाजी इकडं पाण्यातून आपण धुवून काढून घेतलेली आहे. तोपर्यंत गॅस बारीक केलेला आहे. ही पहा आपली मेथीची भाजी. आणि आता मेथीची भाजी मोठी मोठी असली की ती खायला येत नाही, त्यामुळे मग मी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. अगोदर तोडून घेतलेली आहे, त्यानंतर मग मी चिरून घेत आहे. मोठ्या मोठ्या भाजीपेक्षा असं चिरलेलीच भाजी सगळीकडे पसरते, नाही तर ती एका ठिकाणीच असं गोल होऊन बसते, त्यामुळे बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आणि इकडे आता कोथिंबीर टाकलो होतो आपण, आता त्यातच आपण ही मेथीची भाजी टाकून घेणार आहोत. आणि मेथीची भाजी टाकल्याच्या नंतर चांगलं असं हलवून घ्यायचं आहे, त्याचा करवटपणा जाईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर मेथीची भाजी हिरवीगारच राहायला हवी असेल तर त्यामध्ये आपण थोडंसं मीठ आणि थोडीशी साखरसुद्धा टाकायला हवी, त्यामुळे मेथीच्या भाजीचा रंग जात नाही, तशाला तसा हिरवागार राहतो. कोणत्या पण भाजीत, जी भाजी हिरव्या आहेत त्या हिरव्या भाजीत थोडीशी मीठ, थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर हे दोन पदार्थ टाकले की मग ते भाजीचा रंग जात नाही. भेंडीची, मेथीची, कोणत्या पण हिरव्या भाज्या त्याचा जर आपल्याला रंग जायचा नसला तर ते भाजीमध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं साखर टाकायचं आणि ते भाजीला झाकायचं नाही, झाकलं की मग त्याचा कलर जातोय.
झाकण न ठेवता जर आपण भाजी तशी शिजवलो तर मग त्याचा कलर जात नाही. आता आपण डाळ रुळवून घेऊता, कारण दा डाळ ही आमची घरची डाळ आहे, त्यामुळे रुळावंच लागतं थोडंसं. तर एखादा दोन खडे राहतात, किती नीट केलं तर बारीक बारीक खडे असतात, ते आपल्याला दिसत नाहीत. त्यामुळे असं रुळायचं असतं, एका पातेल्यातून दुसऱ्या पातेल्यात हलवून हलवून वरच्यावरी असं काढायचं असतं, नाहीतर मग बुडात खडे असतात ते आपल्याला भाजीत लागतात. बघा मी कशा प्रकारे रुळत आहे, तसंच तुम्ही पण रुळा. घरची जर असेल तर, विकतचीमध्ये काहीही नसतं. विकतची जर डाळ आणलो तर काहीच नसतं. ही घरची डाळ आहे आमची, पाटीची हिरवी मुगाची डाळ. आणि मग आता मी रुळले आणि त्याच्यामध्ये एक एक खडा कुठंतरी दिसत आहे, त्यामुळे मी ते काढून टाकत आहे. <clears throat> आणि असं जरा बोट फिरवलं की ती वाजते करकर, त्यामुळे ती मी बघून काढून टाकत आहे. आणि आता पाणी टाकून सगळीच डाळ काढून घेत आहे पातेल्यातली. आता काढून ती मेथीची भाजी आहे ना त्याच्यामध्येच ही डाळ टाकायची आहे. ही डाळ टाकली की मग त्यामध्ये मीठ, तिखट, हळद सगळं टाकायचं आहे आणि शिजेपर्यंत ते शिजवायचं आहे. डाळ जोपर्यंत मऊ होत नाही तोपर्यंत. आणि मग झाली आपली मेथीची भाजी तयार.